मागचं बॅटरी बस चालतंय का?
Good morning.
ग बस.
टेबल दे जरा.
हे काय
ऑलमोस्ट बारा वाजायला आलेले आहेत. शुभ सकाळ सुद्धा आणि शुभ दुपार सुद्धा. Two in one. Good morning.
ओ भाई, <laughs> हे बघ ना, ही बाई पंधरा मिनिटं लाईनीत उभी राहिली, नंतर सेक्युरिटी गार्डने येऊन सांगितलं की हे सगळे मॅनेजमेंट आहेत.
सो जे कोणी लाईव्ह बघत असेल तर प्लीज कमेंट नक्की करा.
जय श्रीराम, जय श्रीराम, राधे राधे भाभी जी. नमस्कार भाई साहब, भनवरलाल भाई साहब, राधे राधे आपको. जे कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. राधे राधे भाभी जी आपको और भाई साहब को. वो मेरा बेटा है, ये है हमारा बेटा. भाई साहब गए हैं काम पर, तो ये जो यहाँ पे दिख रहा है आपको, ये है मेरा बेटा.
हाय बाय.
तो ये मेरा बेटा है. भाई साहब गए हैं जॉब पर और मेरा बेटा था वो. तुमचं गाव कोणतं आहे?
कराड.
कराडची आहे मी. तुम्ही कुठून आहात? तर
दादा कुठं?
दादा
दादा
दादा मी कराडची आहे. तुम्ही कुठून आहात?
घरून तर मुळीच बोलू नका. वा, आरंभाचा पहिला शाळेचा दिवस.
कोण आहे?
आरंभ.
Network problem. मी धारा धाराशिव इथला राहणार आहे. ओके दादा.
हम्म.
सॉरी, थोडासा नेटवर्क इश्यू असल्यामुळे लाईव्ह डिस्कनेक्ट होत आहे. विलास गायकवाड, हाय दादा, नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तू पण तुम्ही कुठून बोलत आहात? मी मुंबईवरून आहे दादा. आपण कुठून आहात? लाईक केले, thank you so much. ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केले त्यांना.
हम्म. कळलं कळलं, नजर देऊ नकोस.
पिंटू भाई, कोई कफन दफन का इंतजाम करो, एक शख्स मेरे दिल में कर मर चुका है, शैतान की कसम लाइक कर दिया है. हो, thank you so much. Two likes, thank you so much. शैतान का पुजारी पिंटू भाई, ओ हो, thank you so much भाई साहब आपको. ताई, तुम्ही कुठून बोलता आहात? विलास दादा, दादा मी मुंबईवरनं आहे. हाय सादिक, तुम्ही मुंबईला राहता ना? हो, मी मुंबईचीच आहे. भाईंदरला राहता तुम्ही? नाही नाही, बॉम्बे सेंट्रलला आहे. मी पण मुंबईवरून आहे, भिवंडीमधून बोलतो. ओके. मी भायखळ्याला राहायला आहे.
ओ.
भायखळ्याला आहे, भायखळा. सगळ्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि long videos, short video video बरोबर लॉंग व्हिडिओ पण नक्की पहा. ताई, मला दोन गोष्टी शेअर करायच्या तर करू का? आयुर्वेदिक सप्लिमेंट सेनचा सप्लिमेंट आहे तर गरिबांना मदत होती आणि दोन पैसे वाचतात, दवाखान्यात जात्यावर शुगर, कॅन्सर त्यासाठी. ओके दादा. मला ना सुपाराला राहतो. ओके. बाकी कसे काय, बरे ना? हो, बरे आहे दादा, कसे आहात? Thank you. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. भक्ती गायकवाड, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. गावडे. आमच्या कंपनीचं नाव आहे सनेज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड. तुम्ही यूट्यूबवरती चेक करा, करू शकता. सरांचं नाव टाकलं तर अशोक तोडमल सर. ओके दादा, बोला ना, बोलतच आहे मी. दवाखान्यामध्ये भरपूर पण काही फरक पडत नाही. कोणता असला त्याच्यावर काही फरक पडत नाही. पण आमच्या संन्यासी सप्लिमेंट आहे, शंभर टक्के फरक पडतो. ओके दादा, चला नंतर बोलू आपण. ओके, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. बाय. जेव्हा कधी माझी मी लाईव्ह येईल या माझे व्हिडिओ होतील, तुम्हाला नक्की दादा बघायला मिळतील. मला स्वतःला आजार होता तरी मी भरपूर दवाखाने खर्च केले, कॅन्सर होता, फरक नाही पडलं. सणांची आमची सप्लिमेंट घेतली तर शंभर टक्के रिझल्ट आला. ओके दादा. भक्ती मार्ग. ताई, तुम्ही कुठून बोलत आहात? मी मुंबईवरून आहे दादा. ये शुगर, कॅन्सर, त्यानंतर मूळव्याध, मुतखडा असो त्यांना सांगा किंवा तुमच्या घरामध्ये असेल कोणी सांगा, हंड्रेड पर्सेंट चेक करू शकता.
बनाव बनाव काय बनाव.
ओके दादा, नक्की सगळी माहिती यूट्यूबवरती भेटेल. नक्की दादा, तुम्ही माझ्या कुठल्याही व्हिडिओला जाऊन एक कमेंट टाका, हाय टाका, सो मी नक्की जाऊन चेक करेल दादा. गावडे दादा, भक्ती मार्ग. हो का ताई? हो दादा. हाय, सगळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आताच आपले पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झाले, तर तुमचा असाच सपोर्ट राहू द्या नक्की मला, जेणेकरून हजार सबस्क्रायबर पण लवकर पूर्ण होतील.
फिरती चाली
आणि जसे शॉर्ट व्हिडिओ पहा तसंच तसेच लॉंग व्हिडिओही नक्की पहा, आवडतील तुम्हाला.
आवडल्यास नक्की सबस्क्राईब.
आणि आवडला की शेअर करा. ताई, आमचे पण चॅनल आहे, पहा ताई. ओके दादा, नक्की पाहीन. तुम्ही माझ्या कुठल्याही एखाद्या शॉर्ट व्हिडिओवरती या लॉंग व्हिडिओवरती हाय टाका, कमेंट टाका, मी नक्की जाऊन चेक करेन.
हो ताई, चालेल. ओके दादा.
हो. भांडीवाला.
तुम्ही नाव टाकले तर येईल जाईल. अशोक तोडमल सर माहिती भेटेल. ओके ओके चेक करते. पण कसं कमेंट टाकल्याने इझिली पटकन मला जाऊन चेक करता येईल ना म्हणून. ताई, तुमचे नाव काय आहे ताई? हो, माझं नाव ज्योती आहे आणि माझ्या चॅनलचं नाव मिस्टर मिस सोरटे आहे. हो ना ब्रुनो. हो, नक्की दादा, पाहीन मी. ताई, आमचे धार्मिक व्हिडिओ असतात, पहा. नक्की दादा, पाहीन मी. लाईक करायला विसरू नका. निवृत्ती ज्ञानदेव सोपान काका यांची बहीण संत मुक्ताबाई अशी माझी मोठी सखी पवित्र बहीण ज्योतिताई. Thank you so much दादा, एवढ्या मोठ्या कमेंटसाठी.
अरे बापरे.
Thank you so much एवढ्या मोठ्या कमेंटसाठी दादा.
ताई, मी तुम्हाला सबस्क्राईब केले आहे केले आहे. मला पण ताई तुम्ही सबस्क्राईब करा. हो, नक्की दादा. ताई, मी महान तपस्वी बाय योगी आत्माराम गिरी बाबा मंडळी देवस्थान, कर्जत, जिल्हा अहमदनगर इथून बोलत आहे ताई. ओके, हां, माहिती आहे मला गगनगिरी महाराजांचं मठ.
ओ हो.
मुक्ती मारा महान तपस्वी बालयोगी आत्माराम गिरी बाबा गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापासून एका अंगावर झोपून आहेत. शिवाय हे बाबा अन्न पाणी सुद्धा घेत नाही. अच्छा. नक्की दादा, मी जाऊन चेक करेन. चला तर मग बाय, पुन्हा भेटूया लाईव्ह. नक्की चॅनल सबस्क्राईब करा.